हॅलो, मी प्रणाली, आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही शनिवारी म्हणजे मला संडेला प्लॅनिंग करायची होती ब्लाऊजांची, जशी की मला लग्नाला लग्नाची ऑर्डर होती चार ब्लाऊजांची, ओके. आणि संडेच्या दिवशी मला कंप्लीट करणं गरजेचं होतं. तेवीस तारखेपर्यंत मला द्यायचं होतं, पण जेव्हा आपल्याला सुट्टी असते त्या टायमाला आपण कसं ब्लाऊजांचं कंप्लीट करायचं बघतो. तसंच मी म्हणणं मी बोलले की पटकन असं संडेला कंप्लीट केलं की मलाहीसुद्धा टेन्शन नाही की नंतर मी कशा पद्धतीने तेवीसपर्यंत कंप्लीट होईल का जॉबवरून जाऊन वगैरे. त्याच्यामुळं म्हणणं आहे की संडेच्या दिवशी सुट्टी आहे तर चला तेव्हाच कंप्लीट करूया. मी लगेच मटेरियलसुद्धा आणलं आणि काही काही ब्लाऊज पीस इतके सुंदर असतात आणि कस्टमरचं जेव्हा आपण काम करतो ना त्यावेळेला कस्टमरच आपल्याला शिकवत असतं की कशा पद्धतीने काम वगैरे करायचं ह्या. आणि खूप सुंदर सुंदर ब्लाऊज पीस होते आणि त्याच्यामध्ये मला असं वाटत होतं मी कधी शिवते, कारण की खूप सुंदर डिझाईन्स वगैरे. आणि ही जी साडी आहे ना, ही बघा डिझाईनवाली खूप सुंदर, ही चारशे रुपयाला मिळालेली आहे कस्टमरला आणि मला खूप जास्त आवडले. आणि मी तिला सजेस्ट केलं की आपण तशाच पद्धतीने लेस वगैरे अशी आणून तसंच डायमंडमध्ये लावूया, म्हणजे खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसेल. आणि ह्याचा फायनल लुक तुम्हाला मी दाखवणारच आहे नेक्स्ट ब्लॉगमध्ये. मी ही ब्लाऊज स्टिच झाल्याच्यानंतर याचा सेपरेटली व्हिडिओ मी शेअर करणार आहे. आता फक्त मी तुम्हाला ब्लाऊजांच्या साठी जी जी मी तयारी करते कशा पद्धतीने तेच दाखवते. आणि अशा पद्धतीने लेस वगैरे आणली. आणि हा जो ब्लाऊज आहे ग्रीन कलरचा, भावजय आणि म्हणजे वहिनी वहिनी आणि नणंद सॉरी असा दोघींचा होता आणि सेम होते, फक्त काटावरची डिझाईन्स वेगळी होते. आणि त्याच्यामध्ये मला हा कपडा खूप जास्त वाटतो की जेव्हा आपण स्टिच करतो ना त्याच्यानंतर खूप सुंदर पद्धतीने फिनिशिंगसुद्धा खूप सुंदर दिसत असते आणि समोरच्या कस्टमरलासुद्धा ते आवडत असतं. त्याच्यामुळे मला अशा कपड्याची ब्लाऊजं खूप सुंदर वाटतात शिवायला. मी म्हणजे तेव्हाच्या लगेचच्या लगेच नाडी धागा जे काही मटेरियल लागतं ते लगेच तर लगेच मटेरियलसुद्धा लगेच आणून ठेवते आणि साईडला ठेवते. आता हा जो ग्रीन कलरचा आणि जो आहे ते नणंदचा आहे ते सेपरेटली पिशवीमध्ये, नंतर कन्फ्युजन नको किंवा असं मिक्स नको व्हायला की कधी कधी घाई गडबडीमध्ये सुद्धा हे होतं. आणि मेजरमेंटचं ब्लाऊजसुद्धा मी लगेच ठेवून दिला. हे बघा, हे आहे आधीची तयारी. तिन्ही मेजरमेंट तीन ब्लाऊज सेम आहे, त्याच्यामुळे म्हटलं एकदाच पेपर कटिंग केला की लगेच कटिंग करता येईल. अशा पद्धतीने मी कटिंग करून पेपर कटिंग करून ठेवला. प्रिन्स कट होते, प्रिन्स कटला काय एकाच ह्याच्यामध्ये केलं की बरं पडतं, तसंच मी करून ठेवला. आणि अशा पद्धतीने मी थोडीफार तयारी केली होती, ते तुम्हाला तुमच्यापर्यंत शेअर करत होते. Thank you for watching.